ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता मात्र इकडे ज्या वेळेला अर्जुनची तब्येत बिघडते त्यावेळेला घाबरी घुबरी होऊन सायली जेव्हा घरी येते तेव्हा एक मस्त बेकी थरार नाट्य रंगणार आहे. परत आलेली सायली आता अर्जुनच्या अवस्था बघून डायरेक्ट अर्जुनच्या मिठीत शिरणार आहे आणि सायली अर्जुनचं हे प्रेम दोघांचं जे आत्तापर्यंत दोघं जण लपवत असतात ते जगजाहीर होणार आहे. पण या सगळ्यामध्ये कारणीभूत ठरणार आहे तो चैतन्य. या सगळ्यामध्ये चैतन्य काय युक्ती करणार आहे आणि सायली डायरेक्ट अर्जुनच्या मिठीत कशी शिरणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इकडे सायली आता आपल्याला सोडून गेली ही भावनाच मुळातच अर्जुनला सहन होत नसते. ही भावना अर्जुनला सहन होत नसल्यामुळे त्याला चक्कर येते, तो खाली पडतो आणि काही कळायच्या आत बेडवरती इतक्या जोरात तो आपटतो की त्याचा आवाज खालपर्यंत जातो. कल्पना, विमल या दोघींनाही हा आवाज जातो आणि दोघी जणी धावत पळत अद्वैतकडे येतात. काय झालं काय झालं, तर अद्वैत तोपर्यंत बेशुद्ध पडलेला असतो. आता मात्र दोघींनाही कळत नाही की सायली कुठे गेली, म्हणजे इतक्या रात्री सायली कुठे जाईल असं त्या दोघींना सुद्धा वाटत नसतं. मग अचानकपणे सायली गायब झाल्यामुळे दोघींना पण धक्का बसतो. सायलीला गायब झालेले बघून आता मात्र इकडे दोघी जणी सायलीला आवाज देत असतात. तोपर्यंत कल्पना येते आणि अर्जुन अर्जुन काय झाले तुला, अर्जुन उठ ना असं म्हणत ती अर्जुनला उठवत असते. तोपर्यंत इकडे आता ती चिठ्ठी बेडच्या खाली जाते, त्यामुळे ती चिठ्ठी कल्पनापर्यंत काही पोहोचत नाही. पण कल्पनाचा फोन कल्पना बेडवरती ठेवते आणि ती विमलला सांगते, विमल तू ताबडतोब सायलीला फोन कर बरं, ती कुठेतरी बाहेर गेली असेल कदाचित. आणि त्यामुळे आता लगेच विमल कॉल करते. अर्जुन मात्र बेशुद्ध अवस्थेत सुद्धा सायली सायली असंच बोलत असतो. कल्पनाला वाटतं सायली आणि अर्जुनचं काही भांडण झालंय का आणि सायली हे घर सोडून निघून गेले का, नक्की काय घडलंय? आता कल्पनाला काहीच कळत नाही. तिने विमलला कॉल करायला सांगितलेला असतो. विमल कॉल करते तोपर्यंत सायली आता रस्त्यामध्ये असते. अर्ध्या रस्त्यामध्ये असताना विमलचा कॉल ऐकल्यावरती त्यावरती सायली म्हणते, काय झालं विमल ताई? विमल म्हणते, काही नाही अहो, लवकरात लवकर तुम्ही या, लवकरात लवकर घरी या, कारण या सगळ्यामध्ये अर्जुन दादा बेशुद्ध पडले. सायली म्हणते, काय अर्जुन बेशुद्ध पडलेत म्हणजे काय झाले त्यांना? त्यावरती लगेचच आता मात्र विमल सांगते, मला खरंच काही माहित नाही, तुमच्या दोघांच्यात काही भांडणं झाली का? कारण ते म्हणत आहेत की यामध्ये या सगळ्यामध्ये तुमचं दोघांचं काही भांडण झालं असं वाटतंय, कारण ते सारखं सायली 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 असं म्हणतायत. यावेळी सायलीला आता विचित्रपणा वाटतो की मी घर सोडून आले म्हणून अर्जुन सर का बेशुद्ध पडलेत. ती विमलला म्हणते, मी ताबडतोब तिकडे येत आहे, तुम्ही तोपर्यंत अर्जुन सरांची काळजी घ्या.
ताबडतोब बॅग घेऊन अर्जुन आता अर्जुनला पाहायला सायली घरी निघते. तोपर्यंत इकडे आता डॉक्टरांना बोलवलेलं असतं. अर्जुनला बेडवरती झोपवलेलं असतं. अर्जुन बेशुद्ध असतो. बेशुद्ध असताना सुद्धा अर्जुन सायली सायली असंच बोलत असतो. आता सायली परत आलेली असते. सायली अर्जुन सरांच्या डोक्यावरती हात ठेवते आणि अर्जुनचं डोकं तापलेलं असतं. अर्जुनला या सगळ्या परिस्थितीचा खूप त्रास होत असतो, पण तोंडातून नाव मात्र सायली सायली इतकंच येत असतं. आता सायली हादरते, नक्की काय घडतंय, अर्जुन सर इतके का अस्वस्थ आहेत असा विचार करत ती आता अर्जुनच्या डोक्याला हात लावते. बॅग घेऊन आपली बॅग तिकडे ठेवून अर्जुनकडे येते. त्यावेळेला अर्जुन सारखं सायली मला सोडून जाऊ नका, सायली मला सोडून जाऊ नका इतकंच बोलत असतो. सायलीला या उपर आपण काय करावं किंवा हे असं अर्जुन सर का बोलतायत, नक्की काय झालं यांना असं म्हणत ती आता अर्जुनच्या बाजूला येऊन बसते. तोपर्यंत डॉक्टरांना बोलवलेलं असतं. कल्पनाने चैतन्याला पण कॉल केलेला असतो आणि चैतन्याला सुद्धा बोलवलेलं असतं. तोपर्यंत सायली विचार करते, माझ्यामुळे हे सगळं घडलंय का, म्हणजे मी चिठ्ठी लिहून निघून गेले त्यामुळे अर्जुन सरांनी धसका घेतलाय का, माझ्यामुळे हे सगळं घडलं असेल तर मला या सगळ्यामधून अर्जुन सरांना बाहेर काढायला पाहिजे, म्हणजे घरच्यांना काय उत्तर द्यावं म्हणून त्यांची ही अवस्था झाली असेल. सायलीच्या मनात एक न शंभर विचार येतात आणि ती मात्र ढसाढसा रडत असते. तोपर्यंत चैतन्याला तिकडे आता कल्पनाने बोलवलं असतं. चैतन्य आता अर्जुनकडे येतो. अर्जुनला थोडी शुद्ध आलेली असते. शुद्ध आल्यावर ती सायली आणि विमल तिकडे येतात आणि त्यावेळेला सायली म्हणते, सर काय झालं, म्हणजे काल रात्री तर तुम्ही व्यवस्थितपणे झोपला होतात, आज काय झालं तुम्हाला? यावरती विमल म्हणते, अहो दादा तुम्ही बेशुद्ध होऊन खाली पडला होतात, नक्की काय झालं होतं सांगाल की? असं म्हटल्यावरती सायली सांगते, डॉक्टरांना बोलवले का? डॉक्टर येतात, औषधं पण देतात, पण अर्जुनची अवस्था खूप बिकट असते. अर्जुनला तोंडातून शब्द फुटत नसतो. सायलीच्या जाण्यामुळे किंवा सायली आपल्याला सोडून जाणार यामुळे अर्जुन एकदम हादरलेला असतो. त्याच वेळेला तिकडे आता चैतन्य येतो आणि चैतन्य म्हणतो, मला असं वाटतंय डॉक्टर म्हणत होते की या सगळ्यामध्ये अर्जुनला खूप मोठा शॉक बसलेला आहे, त्यामुळे त्या तोंडातून शब्द पण फुटत नाहीये. आता हा शॉक काय आहे हे फक्त आपल्याला सायली वहिनीच सांगू शकतात, कारण काल रात्री यांच्यामध्ये काय बोलणं झालं होतं, काल रात्री हे दोघं जण काय बोलले होते हे फक्त या दोघांनाच माहिती असेल ना. मग या दोघांना माहिती असलेली गोष्ट आपल्याला कशी कळणार? सायली विचार करायला लागते, काल तर आमच्यात तसं काही बोलणं झालं नाही, काल तर आम्ही नॉर्मलपणे झोपी गेलो होतो, पण आज सकाळी मी चिठ्ठी ठेवून जी निघून गेले त्याचमुळे अर्जुन सरांना धक्का बसला असणार आहे. घरच्यांना काय सांगायचं, सायली कुठे गेली आणि कॉन्ट्रॅक्ट मॅरेज बद्दल काय बोलायचं याचा धक्का बसलाय का आणि याचा त्यांनी धसका घेतलाय का, म्हणून त्यांची ही अवस्था झाली का? एक न शंभर सायलीच्या मनामध्ये 100 विचार येतात आणि अर्जुन सर इतका का बरं स्वतःला त्रास करून घेत आहेत? त्यावरती चैतन्य म्हणतो, डॉक्टर म्हणाले आहेत की कधी कधी कसं असतं, एखादी अनएक्सपेक्टेड गोष्ट घडली ना की आपल्याला जो त्रास होतो ना, त्यामुळे हे सगळं होऊ शकतं. सायली वहिनी, काय घडलंय, काय घडलंय? चैतन्य 10 वेळा सायलीला हे विचारत असतो आणि त्यावेळेला चैतन्य म्हणतो, कसं आहे ना, डॉक्टर काय म्हणालेत की या ट्रॉमामधून जर त्याला बाहेर नाही काढलं ना तर तो कोलमडून जाईल. चैतन्य ऍक्टिंग करायला लागतो आणि म्हणतो, मग आपल्याला काहीच करता येणार नाही, अर्जुनला आपल्याला ऍडमिट करावं लागेल. सायली वहिनी, काय झालंय? सायली हादरते, म्हणजे माझ्या निघून जाण्यामुळे इतकं काही घडू शकतं? सायलीला विश्वासच बसत नाही. चैतन्य म्हणतो, काय करायचं बोला, तुम्ही दोघांनी बोलून घ्या. तुमच्या दोघांचं काही भांडण झालंय का? तुम्ही दोघं जण एकमेकांशी भांडलात का? सायली वहिनी, आम्ही खाली जातो, तुम्ही दोघं जण बोलून घ्या. असं म्हणत चैतन्य दोघांना बोलण्यासाठी वेळ देतो, जेणेकरून दोघं एकमेकांशी बोलतील आणि एकमेकांच्या मध्ये असलेला हा दुरावा त्यांचा कायमचा संपेल. पण इकडे अर्जुनची कंडिशन बिकट झालेली असते. अर्जुनला काहीच बोलता येत नसतं, तो थरथर थरथर कापत असतो, कारण सायली सोडून जाणार हे दुःख त्याच्यासाठी खूप मोठं असतं. तोपर्यंत मग मात्र सायली आता अर्जुनकडे येते आणि अर्जुन सर, काय झालं? तुम्ही काहीच का बोलत नाही आहात? या सगळ्यामध्ये तुम्हाला कसला धक्का बसलाय? चैतन्य सर म्हणतायत, त्यामुळे तुम्हाला धक्का कसला बसलाय हे मला काही कळतच नाहीये. अर्जुन काहीच बोलत नाही आणि तो चिठ्ठी बघतो, हातात धरतो. सायली म्हणते, या चिठ्ठीचा तुम्हाला धक्का बसलाय? या चिठ्ठीमध्ये धक्का बसण्यासारखं काय आहे? आपण या सगळ्यामध्ये आधीच ठरवलं होतं ना की हे असं होणार आहे म्हणून. अर्जुन म्हणतो, हो, पण मला ही चिठ्ठी वाचून धक्का बसला याचं कारण असं आहे की तुम्ही मला सोडून जाणं मला नाही परवडणार. सायली म्हणते, सर परवडणार नाही म्हणजे काय? यावरती अर्जुन म्हणतो, अहो म्हणजे ते हे, मग मधुभाऊंची केस कशी काय आपण लढायची? सायली म्हणते, इतकंच ना? अर्जुन म्हणतो, नाही इतकंच नाही तर मी तुमच्याशिवाय राहू पण शकत नाही. सायली म्हणते, सर काय बोलताय? अर्जुन म्हणतो, हो, पुन्हा तुम्ही मला सोडून गेलात तर माझा जीव जाईल. आता मात्र सायली धाडकन येऊन अर्जुनला मिठी मारते. सर काय बोलताय हे सगळं? अर्जुन म्हणतो, हो, माझा जीव ना गळ्यापर्यंत आलेला आहे. ज्या वेळेला तुमची ही चिठ्ठी वाचली मला स्वतःलाच कळालं नाही की आपण काय करावं ते, आणि या सगळ्यामुळे मला बेशुद्धपणा, म्हणजे मी बेशुद्ध झालो. सायली, तुम्ही मला सोडून जाणार का परत? यावरती सायली म्हणते, सर हे तुमचं काय चाललंय? हे तर आपल्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचा भाग आहे ना, मग आत्ता तुम्ही हा भाग एक्सेप्ट का नाही करत? अर्जुन म्हणतो, मला नाही माहिती, पण तुम्हाला नाही का वाटत यामध्ये आपण हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज वाढवलं पाहिजे म्हणून? सायलीने अर्जुनला मारलेली मिठीतून तिला थोडंसं ऑकवर्ड वाटतं, ती बाहेर येते आणि सर हे काय बोलताय तुम्ही? अर्जुन म्हणतो, हो, मला असं वाटतंय मधुभाऊंची ही केस होईपर्यंत आपण ना हे कॉन्ट्रॅक्ट वाढवूया, आपण एकत्र राहूया. आता मात्र सायलीला तेवढंच हवं असतं. सायली अर्जुनच्या मिठीतून बाहेर येते आणि हो सर, मला तुमचं म्हणणं पटतंय, तोपर्यंत मधुभाऊंच्या केसचा पण निकाल लागेल. फायनली अर्जुन आणि सायली यांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज जे संपलेलं असतं ते पुन्हा रियुनियन कन्सिडर केलं जातं आणि दोघांनाही पुन्हा एकदा प्रेमाच्या बंधनामध्ये बांधण्यासाठी नियतीने हे सगळं घडवून आणलेलं असतं.